नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याकडे एक जोडी विक्री आहे. अ, जोडी मालकाचं नाव आहे काशीनाथ पाटील. पाटील साहेबाचा नंबर या ठिकाणी देतो मी. आणि अ, जोडीची किंमत ठेवली आहे पाटील साहेबांनी आपल्यासाठी पंच्याहत्तर हजार रुपये. मोठी जोडी आहे मित्रांनो, कामाची गॅरंटी आहे, कुठल्याही कामाला लावून दिले जातील. मोठी जोडी आहे. आणि अ, पाटील साहेबाचा ॲड्रेस आहे गाव कनेरे, तालुका परोला, जिल्हा जळगाव येथील ही जोडी आहे मित्रांनो. आणि पाटील साहेबाचा नंबर मी खाली दिलेलाच आहे. जर कोणाला ही जोडी खरेदी करायची असेल तर अ, पाटील साहेबाच्या नंबरवर कॉल करा आणि या जोडीचा व्यवहार करा. अतिशय सुंदर गावरान जोडी आहे मोठ्या मापाची. आणि नंबर आणि किंमत आपण इथं दिलेलीच आहे. तर अ, पाटील साहेबाच्या नंबरवर कॉल करून या जोडीचा व्यवहार तुम्ही करू शकता. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल.